News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्या कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येत भव्य राज्यस्तरीय निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला, पुरुष हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य शहीद बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पपूजन करून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चेकऱ्यांनी घोषणांनी नांदेड परिसर दणाणून गेला. आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रतिमेची अवहेलना करणाऱ्या संबंधित समाजकंटकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कार्यवाही करावी या मागण्यांसाठी अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र नाम साधर्म्याचा वापर करून खोटे जात प्रमाणपत्र काढणाऱ्यावर चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करावी. आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारूड यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घ्यावा. आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारूड साहेब यांची बदली करू नये. जात वैधता प्रमाणपत्र समिती किनावट कार्यालय संभाजीनगर येथून किनावट येथे स्थलांतरित करण्यात यावे. महाराष्ट्रातील सर्व शासकीय, निमशासकीय विभागातील अनुसूचित जमातीमधील जात वैधता प्रमाणपत्र अद्याप ही सादर न केलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ अधिसंख्या करून त्यांच्या जागी खऱ्या आदिवासी यांची विशेष भरती प्रक्रिया तात्काळ राबवण्यात यावी. आदिवासी समाजाला अपमानित करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी. यांसह इतर मागण्यांसाठी भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात उपस्थित माजी आमदार संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जनाबाई डुडुळे, आरतीताई फुपाटे, गणेशभाऊ गवळी, डॉक्टर सतीश पाचपुते, प्राध्यापक विजय खुपसे, सौ नंदिनीताई टारफे, मोर्चा समितीचे अध्यक्ष सुभाष फानोळे, लक्ष्मण कुरुडे, संतोष तायवाडे, ॲडव्होकेट हरी हुरदुके, शैलेश हुरदुके यांच्यासह अनेक मान्यवरांनी समाजबांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी बाळू कोकाटे, पाटनूरकर, अर्धापूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.